कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
महाशिवरात्रीनिमित्त आज शिर्डीत साईबाबा समाधी मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली असून देशातील विविध ठिकाणाहून आलेल्या भाविकांची मांदियाळी साई दरबारात पाहायला मिळत आहे. साई नामाच्या जयघोषाने शिर्डी नगरी दुमदुमून गेली आहे. साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी साई प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद ठेवण्यात आला आहे. विविध खाद्यपदार्थ 10 टनहून अधिक साहित्यांचा वापर खिचडीसाठी करण्यात आला आहे. साईबाबांच्या मूर्तीला कोट्यवधी रुपयांचे सोन्याचे दागिने आणि तुळशी माळांचा साज चढवण्यात आला आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीनिमित्त शिर्डीत भाविकांनी मोठी गर्दी केली. महाशिवरात्र आणि उपवासाचा दिवस लक्षात घेऊन साई संस्थान प्रशासनाच्या वतीने भाविकांसाठी खास साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद देण्यात आला. सकाळी नाश्ता तसेच भोजनातही उपवासाची खिचडी देण्यात आली. उपवासानिमित्त साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याची आमटी, बटाटा शिरा असे पदार्थ बनवण्यात आले. महाशिवरात्री आणि आषाढी एकादशी असं वर्षातून दोनदा प्रसाद भोजनात उपवासाची खिचडी देण्यात येते. यावेळी शिर्डीला आलेले साईभक्त देखील खिचडीच्या महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत.